अमरावती लोकसभा मतदारसंघात नवनीत राणा यांना विजयी करण्याची विनंती दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या निवडणुकीत शरद पवार यांनी केली होती. यावरून शरद पवार यांनी अमरावतीकरांची माफी मागितली आहे. मात्र शरद पवारांना माफी मागायची असेल तर त्यांनी विदर्भातील आत्महत्या करणाऱ्या मृत शेतकऱ्यांची माफी मागावी, त्या मृत शेतकऱ्यांच्या विधवांची माफी मागावी, असे आवाहन अमित शहा यांनी शरद पवार यांना दिले आहे. तुम्ही इतकी वर्ष मुख्यमंत्री होतात, केंद्रीय कृषीमंत्री होतात, तरी विदर्भातील सिंचन प्रकल्प का पूर्ण झाले नाही, असा प्रश्न अमित शहा यांनी शरद पवार यांना विचारला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी अमित शहा यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. दुसऱ्या टप्प्यातील मतदान सव्वीस एप्रिल रोजी होत असून या मतदारसंघामध्ये प्रचाराचा अखेरचा दिवस आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात अमरावतीत नवनीत राणा आणि रामदास तडस यांच्या प्रचारासाठी अमित शहा यांनी सभा घेत या दोन्ही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. शरद पवार यांना राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याचं निमंत्रण दिलं होतं, मात्र आरोग्याचं कारण देत ते सोहळ्याला गेले नाहीत. आता निवडणुकीचा प्रचार करताना कसे फिरत आहात, असा प्रश्न केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उपस्थित केलाय. उद्धव ठाकरे यांना देखील राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण दिलं होतं, मात्र ते सोहळ्याला आले नाही, असे देखील अमित शहा यांनी म्हटलं आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी यांना देखील राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी आमंत्रित केलं होतं, मात्र ते पोहोचले नाही. आता अमरावतीमध्ये मतदान मागण्यासाठी ते येत आहेत. मात्र जोपर्यंत अयोध्येत राम मंदिरात जाऊन दर्शन घेत नाही तोपर्यंत राहुल गांधी यांचं म्हणणं कोणीही ऐकणार नाही, अशा शब्दात अमित शहा यांनी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यावर टीका केली आहे. कलम तीनशे सत्तर हटवण्यासाठी राहुल गांधी यांनी विरोध केला होता. तसे झाल्यास रक्ताच्या नद्या वाहतील असा दावा देखील राहुल गांधी यांनी केला होता. मात्र आता पाच वर्ष झाले आहेत. या पाच वर्षात मातीचा कणही जाळण्याची कोणाची हिंमत झाली नसल्याचा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केला आहे.